नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज जो आपण पदार्थ बनवणार आहे तो सगळ्यांना आवडतोच आणि तो खूप हेल्दी पण आहे. तर तो पदार्थ विशेष म्हणजे मी कधीही खाल्लेला नाही आहे, पण माझ्या मुलाला ही जी मटकीची भेळ आहे तर ती खूप आवडते. तर ती मटकीची भेळ मी घरी करून बघणार आहे आणि तुम्ही कधी केली नसेल तर तुम्ही पण करून बघा, कारण खरंच खूप हेल्दी आहे. आणि आपण हे अगदी घरी ही मटकीला मोड आणलेला असल्यामुळे स्वच्छ पाण्यात ही मटकी भिजवलेली आहे आणि मटकीला मोड आणणं अगदी सोपं आहे. एक आठ तास मटकी भिजत घालायची आणि त्याच्यानंतर आठ तासांनी निथळत ठेवायची, त्याच्यातलं पाणी सगळं काढून टाकायचं आणि एक त्याच चाळणीवर एक ओलं कापड फक्त त्याच्यावर घालायचं. आठ ते दहा तासामध्ये खूप छान असे मोड येतात. आता ही मटकी जी आहे तर ती मी घरातच केलेली आहे, त्याच्यामुळे मी ही धुणार नाही आहे. तुम्ही जर मटकी विकत आणली तर मात्र स्वच्छ धुवून घ्या. त्याच्यामध्ये एखादं त्याला म्हणतात चोर किंवा गणंग असं म्हणतात, म्हणजे जी मटकी मोड आलेली नसते, कडक असते, तर ती आधी निवडून काढावी लागते. तर हे घरातच केलेलं असल्यामुळे ह्याच्यामध्ये काही कडक मटकीचे दाणे वगैरे नाही आहेत, मी आधी बघून घेतलेले. तर आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, खूप पाणी नाही घालायचं. ही मटकी फक्त पूर्ण बुडली पाहिजे एवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे. त्याच्यानंतर हे जे पाणी आहे तर ते फेकून नाही द्यायचं, त्याचं काय करायचं ते मी नंतर तुम्हाला सांगेन. याच्यामध्ये आपण घालूया थोडीशी हळद, रंग छान येतो, आणि चवीनुसार मीठ घालायचे, म्हणजे मग मटकीला खूप छान चव येते. आता ह्याच्या तुम्ही दोन शिट्ट्या करून घेतल्या तरी चालेल, किंवा एक दहा मिनिटं बारीक गॅसवर ठेवायचं. मटकी छान उकडली जाते. खूप आपल्याला अगदी मऊ अशी मटकी नाही उकडायची आहे, किंचित ठुसठुशीत अशी मटकी पाहिजे. तर दहा मिनिटं जर बारीक गॅसवर ठेवलं तर मटकी व्यवस्थित उकडली जाते, किंवा मी आधी म्हणलं तसं दोन शिट्ट्या करायच्या. मटकी आपली उकडली जाते, तर ती गार होईपर्यंत मी तुम्हाला बाकीचं साहित्य दाखवते. शेव आणि फरसाण जसं आपल्याला आवडेल असं. त्याच्यानंतर कैरीचा सीझन आहे, त्याच्यामुळे खिसलेली कैरी घेतली आहे. सालासकट कैरीचे बारीक तुकडे करून घेतले तरीसुद्धा चालतात. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतली आहे, आता भेळ म्हणलं तर कोथिंबीर हवीच आपल्याला. त्यानंतर एक कांदा आहे, काकडी घेतलेली आहे, तुम्हाला हवी असेल तर सालं काढून घेऊ शकता तुम्ही. त्याच्यानंतर मिरच्या दोन घेतलेल्या आहेत, तर त्या आपण कटरमध्ये बारीक करून मी घालणार आहे. एक टोमॅटो घेतला आहे, आत्ता मी फार पेढे कालवणार नाही आहे, त्याच्यामुळे हे कमी साहित्य मी तुम्हाला दाखवतेय. आणि एवढ्या अगदी मोजक्या साहित्यामध्ये आपली खूप मटकी भेळ अशी खूप मस्त तयार होते. चिंचे चिंचेची चटणी किंवा हिरवी चटणी ह्याला काहीही लागत नाही. तर आता हे सगळं मी या चॉपरमधून काढून घेणार आहे. तुम्ही हवं असेल तर सुरीने किंवा विळीवर बारीक चिरू पण शकता. तर मटकी भेळचं जे साहित्य आहे ते सगळं मी चिरून ठेवलेलं आहे. आता मटकीमध्ये माझ्याकडे थोडेसे कॉर्न होते, त्याच्यामध्ये थोडे कॉर्न पण मी घातलेत, दिसायला पण छान दिसतात आणि चव पण खूप छान येते. आता ही मटकी जी आहे तर ती मी उपसून घेते आधी.
असं ह्याच्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आणि हे पाणी अजिबात टाकायचं नाही, हे खूप पौष्टिक पाणी आहे. मी जसं आधी म्हणलं तसं ह्या पाण्याचं काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. आता ही मटकी अजून थोडीशी गार होऊ दे, थोडीशी गरम आहे मटकी. पाणी हे आपण बाजूला ठेवूया आणि आता ही मटकी या बाउलमध्ये मी काढून घेते. मटकी आपली गार झालेली आहे. आता ह्याच्यातली थोडी मटकी आपण काढून घेऊया. ह्याच्यामध्ये मी घालणार आहे कैरी. आता कैरीचं सीझन आहे त्याच्यामुळे कैरी घेतलेली आहे. कैरी नसेल तर लिंबू घातलं तरीसुद्धा चालेल. मी आधी म्हटलं तसं सालासकट कैरीच्या बारीक फोडीसुद्धा खूप छान लागतात. कांदा घालूया, काकडी घालूया, त्याच्यानंतर टोमॅटो घालूया, कोथिंबीर घालूया. हे असं जर आपण कालवून थोडंसं तयार ठेवलं एक दहा पंधरा मिनिटं आधी तरीसुद्धा चालतं. ऐन वेळेला ह्याच्यामध्ये जे कुरकुरीत पदार्थ आहेत म्हणजे शेव, फरसाण किंवा आता मी याच्यामध्ये माझ्याकडे चुरमुऱ्याचा चिवडा तयार आहे तर त्याच्यामध्ये तो चिवडा चुरमुऱ्याचा चिवडा मी घालणार आहे. थोडंसं मीठ घालते. आपण मटकीमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे त्याच्यामुळे थोडंच मीठ घालायचं, कारण मी आता चिवडा घालणार आहे. माझ्याकडे चिवड्यामध्ये सुद्धा म्हणजे फोडणीच्या चुरमुऱ्यामध्ये सुद्धा मीठ आहे. मस्त वास येतो याचा, या सगळ्याचा. आणि मंडळी मी जसं म्हटलं तसं बाहेरची मटकीची भेळ मी काही खाल्लेली नाही आहे, तर याच्यापेक्षा काही वेगळे पदार्थ मटकीच्या भेळेत घालतात का तर ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता ह्याच्यामध्ये आपण घालूया चुरमुरे, शेव आणि फरसाण, म्हणजे ही आपली मटकीची भेळ तयार होईल. ऐन वेळेला आपण ही भेळ घालू. ह्याच्यामध्ये हे फोडणीचे चुरमुरे माझ्याकडे आहेत ते मी घालतीये. फरसाण घालूया, शेव घालूया आणि हे असं छान हाताने कालवून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये लिंबू पण पिळू शकता, पण मी काकडी घातलेली आहे त्याच्यामुळे मी लिंबू पिळलेलं नाही आहे. थोडीशी मटकी घालूया. तर अशी मस्त हेल्दी मटकीची भेळ आपली तयार आहे. ही घरात केलेली मटकीची भेळ खूप छान आणि चविष्ट लागते, झटपट होते. मंडळी तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.